नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. राज्यातील आजचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून बऱ्याच साऱ्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे बाजारभाव आपल्याकडे आलेले आहेत. असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी प्रत्येक शेतमालाचे खालील दिलेल्या नंबरला आत्ताच आपल्या परिसरातील व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड करण्यासाठी पाठवा आणि त्या ॲडमिनला नक्कीच हा नंबर ॲड करायला लावा आणि फसवणुकीच्या बाजारभावापासून आपला बचाव करा. सर्वात प्रथम कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर, आवक 17,600 परिणामी क्विंटल, कमीत कमी दर 800, जास्तीत जास्त दर 1952 आणि सर्वसाधारण दर 1850 रुपये. यासमोरील दुसरी बाजार समिती कोल्हापूर, आवक 11,319 परिणामी क्विंटल, कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 2800 तर सर्वसाधारण दर 1500 रुपये या ठिकाणी सुद्धा बघायला मिळालेला आहेत. यासमोरील तिसरी बाजार समिती या ठिकाणी आपल्याकडे आलेली आहे छत्रपती संभाजीनगर, आवक 1260 परिणामी क्विंटल, कमीत कमी दर 200 रुपये, जास्तीत जास्त दर 1800 रुपये तर सर्वसाधारण दर 1000 रुपये या ठिकाणी सुद्धा पाहायला मिळालेला आहे. यासमोरील बाजार समिती आपल्याकडे आलेली आहे सोलापूर, आवक 96,973 परिणामी क्विंटल, कमीत कमी दर 100 रुपये, जास्तीत जास्त दर 2400 रुपये तर सर्वसाधारण दर 1400 रुपये या ठिकाणी सुद्धा पाहायला मिळालेला आहेत. यासमोरील बाजार समिती आलेली आहे येवला, आवक 14,000 परिणामी क्विंटल, कमीत कमी दर 650, जास्तीत जास्त दर 1880 आणि सर्वसाधारण दर 1725 रुपये या ठिकाणी सुद्धा पाहायला मिळालेला आहेत. यासमोरील बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक 12,766 परिणामी क्विंटल, कमीत कमी दर 1500, जास्तीत जास्त दर 2300 आणि सर्वसाधारण दर 1900 रुपये या ठिकाणी सुद्धा पाहायला मिळालेला आहेत. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे महाराष्ट्र राज्यातील लाईव्ह कांदा बाजारभाव. हेच बाजारभाव सर्वत्र महाराष्ट्र राज्यामध्ये सुरू आहेत. असेच दररोजचे प्रत्येक शेतमालाचे बाजारभाव पाहण्यासाठी खालील दिलेला नंबर नक्की ॲड करा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढे. जय जवान, जय किसान आणि वंदे.